श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. चला आज आपण पाहूया रामदास स्वामी यांच्या दासबोध या ग्रंथातील दशक पहिला आणि त्यातील समास पहिला नेमकं काय आहे. पाहूया. श्रीराम समर्थ. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जियेथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. ग्रंथा नाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्ती मार्ग. नवविधा भक्ती आणि ज्ञान, बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरूपिले. भक्तीचेन योगे देव, निश्चय पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चय, शुद्ध ज्ञानाचा निश्चय, आत्मस्थितीचा निश्चय बोलिला असे. शुद्ध उपदेशाचा निश्चयो, सायोज्य मुक्तीचा निश्चयो, मोक्ष प्राप्तीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेह स्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चयो, मुख्य भक्ताचा निश्चयो, जीव शिवाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो, नाना मतांचा निश्चयो, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. मायोद्भवाचे लक्षण, पंचभूतांचे लक्षण, करता कोण हे लक्षण बोलिले असे. नाना किंत निवारिले, नाना संशयो छेदिले, नाना आशंका फेडिले, नाना प्रश्न ऐसे बहुधा निरोपिले. ग्रंथ गर्भी जे बोलिले ते अवघेची अनुवादले नवचे की कदा. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद. जे जे दशकीचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. नाना ग्रंथांच्या संमती, उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित. नाना संमती अन्वये म्हणोनी मिथ्या म्हणता नये. तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. मत्सरे यासी मिथ्या म्हणती तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती. नाना ग्रंथांच्या संमती भगवत वाक्ये. शिवगीता रामगीता गुरुगीता गर्भगीता उत्तरगीता उदुतगीता वेद आणि वेदांत भगवद्गीता ब्रह्मगीता हंसगीता पांडवगीता गणेशगीता यमगीता उपनिषदे भागवत इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ भगवत वाक्य यथार्थ निश्चयेसी. भगवद्वचनी अविश्वासे ऐसा कोण पतित असे. भगवत वाक्या विरहित नसे बोलणे येथीचे. पूर्ण ग्रंथ पाहिल्याविन उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमाने उठे मत्सर, मत्सरे ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे.
ऐसा अंतरी नासला, कामक्रोधे खवळला, अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे. कामक्रोधे लिथाडिला, तो कैसा म्हणावा भला, अमृत सेविताच पावला मृत्य राहो. आता असो हे बोलणे, अधिकारासारिखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. मागा श्रोती आक्षेपिले, जिये ग्रंथी काय बोलिले, ते सकळही निरोपिले संकळित मार्गे. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फळश्रुती इये ग्रंथी. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फलश्रुती इये ग्रंथी. योगी यांचे परमभाग्य, अंगी बाणे ते वैराग्य, चातुर्य कळे यथायोग्य विवेके सहित. भ्रांत अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती. आळसी तेची साक्षपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती भक्तिमार्गासी. बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष भक्तिमार्गे. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. ऐसी याची फळश्रुती, श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती समाधान. जयाचा भावार्थ जैसा, तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा तयास तेची प्राप्त. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे ग्रंथारंभ लक्षण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.